पुण्यामध्ये दरवर्षी विसर्जनावेळी घोळ होतो, मिरवणुका लांबतात, वाहतूक कोंडी होते. हे सगळं टाळण्यासाठी यंदा पुणे पोलिसांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जनासाठी विशेष नियमावली तयार केली आहे. मिरवणूक सकाळी 9:30 वाजल्यापासून सुरू करावी लागणार आहे. तसंच ढोल ताशांच्या स्थिरावलेल्या एकाच ठिकाणी कार्यक्रमाला बंदी घालण्यात आली आहे. नेमकी पुण्यात नियमावली काय करण्यात आलेली आहे खास विसर्जनासाठी पाहूयात. ढोल ताशा पथकांना मिरवणुकीदरम्यान ठराविक ठिकाणी थांबून कार्यक्रम करण्यास बंदी घालण्यात आली आहे. मिरवणूक सुरळीत वेळेत पार पडण्यासाठी 8,000हून अधिक जवानही तैनात असणार आहेत. पुण्यातील प्रमुख मार्गांवर पोलिसांकडून कडक वाहतूक नियंत्रणाचं नियोजन करण्यात आलंय. वाहनाच्या 5 गणपतींची मिरवणूक ही सकाळी 10:30 वाजेपर्यंत सुरू होणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यासाठी 9:30 वाजताच मिरवणूक सुरू करा अशा स्वरूपाचे आदेशही आणि सूचना या पोलिसांकडून करण्यात आल्या आहेत. एकीकडे आपण बघतोय पुण्यामधला विसर्जन मिरवणूक सोहळा हा अतिशय मानांकित आणि जगप्रसिद्ध मानला जातो आणि त्यामुळेच प्रचंड मोठ्या संख्येनं अगदी देशविदेशातून सुद्धा नागरिक पुण्यात दाखल होत असतात.